श्री स्वामी समर्थ. आज रविवार एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी. आज चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीचे व्यक्ती आज धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेऊ शकतील. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुमच्या कार्यशैलीमध्ये आलेली मरगळ दूर होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता लाभेल. नवीन योजना राबवण्यासाठी आजचा दिवस महत्त्वपूर्ण आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य प्रदान करेल. नवीन महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आजचं चंद्राचं भ्रमण आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देत आहे. कुठल्याही प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. शेअर्स किंवा कुठल्याही प्रकारच्या गुंतवणुकीचे निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज वाढ संभवते, परंतु आज दगदगीचा आणि धावपळीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आज आर्थिक स्थिरता प्रदान होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. आनंदी आणि मनाप्रमाणे तुम्हाला दिवस घालवता येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आज महत्वाकांक्षा पूर्तीचा दिवस ठरू शकतो. मघा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला तुमची कार्यपूर्ती करण्याचा आनंद देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आर्थिक स्थिरता लाभेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना सावधपणे निर्णय घ्यावेत. कौटुंबिक समस्या सोडवण्याकडे आज तुमचा जास्त कल राहील. त्यामुळे आजचा दिवस तुमचा संमिश्र लाभाचा जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींना आज दूरच्या प्रवासाचे बेत आखण्याचा दिवस आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होता ती स्थिरता आज तुम्हाला प्राप्त होऊ शकते. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुमचे योग्य ठरतील. जोडीदाराची साथ लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यशैलीमध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. दूरच्या प्रवासाचे तुम्ही बेत आखाल. आज तुम्हाला नातेवाईकांचा आणि आप्तेष्टांचा सहवास लाभेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला घेता येतील. धाडसी योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार ठरेल. त्यामुळे आज सावध राहावं. प्रसंगाचा, परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज प्रवास करू नये आणि महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संतती आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्यामुळे आजचं ग्रहमान तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आनंदी आणि उत्साही दिवस जाईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यवसायामध्ये नवीन संधींचा लाभ होईल.
मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण हे सावधपणे निर्णय घेण्याचं संकेत देणार आहे. आज कुठलाही महत्त्वाचा निर्णय घाईघाईमध्ये अतिताईपणे घेऊ नये. कुणालाही शब्द देत असताना किंवा कुठल्याही कायदेशीर कागदपत्रांवर सही करत असताना आज सावध राहावं. आजचा दिवस तुमचा संमिश्र लाभाचा आहे.